भूत आले ना, ते भूत स्वर बी घेऊन गेले का? ओम नमः शिवाय. ऐका महाराज, भगवंताची आणि दिव्य अगाध लीला तुम्ही आपण या ठिकाणी श्रवण करीत असता. आज आपली आणि जी कथा आहे या कथेच्या आणि द्वितीय दिनाच्या म्हणजेच द्वितीय सत्राला या संध्या समयाला आपण प्रारंभ करीत आहोत. सूर्यास्त होणं आणि चंद्राचा उदय होणं याला संध्या समय म्हटलेला आहे. सायंकाळचा हा समय भगवान भोलेनाथ आणि यांच्याकरता शुभ सांगितलेला आहे. संपूर्ण जग ज्या भगवंताच्या कृपेच्या द्वारे ललांभूत होत, अशा असणाऱ्या विश्वनायकाचं चरित्र आज या ठिकाणी आपण श्रवण करीत आहोत. भगवान शंकराची कथा आपल्या कानावरती पडण्यासाठी माणसाची जन्मोजन्माची पुण्याई असावी लागते. देवाचं जे चरित्र आहे ते चरित्र या कानानं ऐकण्याकरिता आणि पुण्याई असेल तर आपल्याला आणि देवाच्या कथेत, देवाच्या मंदिरात, देवाच्या आणि संकीर्तनामध्ये जाण्याचा सुयोग प्राप्त होत असतो. ज्या अर्थी तुम्ही आपण या ठिकाणी येऊन बसलात त्या अर्थी तुमचं कुठेतरी पुण्य असेल आणि त्या पुण्याईच्या बलानं तुम्ही इथे विराजमान आहात. इथे आमचे अनुप दादा आपल्या पाठीमागे आणि पुष्कळ अशा प्रकारची कामं असताना देखील तुमच्या आमच्या जवळ सुद्धा पुष्कळ कामं आहेत आणि सगळ्या कामाला मागे सारून, सगळ्या सुखाला, सगळ्या ऐश्वर्याला त्यागून आणि ज्या अर्थी आपण या ठिकाणी येऊन बसतायत, समजायचं आपले काहीतरी पुण्याई उदयाला आले आणि म्हणून आपण देवाच्या शंभूच्या कथेमध्ये येऊन बसलात. अशा या मंगलकारी समयाला आणि हे भगवत चिंतन जे आहे ते तुम्हा मला आणि एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं तत्वज्ञान जे आहे आणि ते समर्पित करतायत. महाराज, भगवान शंकराची कोणतीही साधना तुम्ही आपल्या जीवनामध्ये करा, जी साधना केली, जी सेवा केली आणि ते कधीच कधीच वाया जात नाही. दर सोमवारी भगवान शंकराच्या साठी उपवास करून सायंकाळी जर भगवान भोलेनाथाची आणि पूजा करून आरती करून जर आपण उपवास सोडला तर आपल्या ठिकाणी असलेलं जे दारिद्र्य आहे त्या दारिद्र्याचा नाश होतो. शिवपुराणाची अर्थात शिवलिंग निर्मिती म्हणजे शिवरात्री, या शिवरात्रीच्या आणि दिवसाला जर शिवलीलामृताचं श्रवण केलं आणि भगवंताच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा आणि जर आपण जप केला तर मनुष्य जो आहे त्या मनुष्याचं आयुष्य जे आहे ते आयुष्य वाढत असतं. भगवंताच्या या दिव्य अशा असलेल्या आणि कोणत्याही सेवेचा लाभ आणि भक्त जो आहे त्या भक्ताचं कल्याणच करणारा ठरत असतो.
जेही आपण मनोकामना आपल्या अंतःकरणामध्ये आणि धारण करूया ते शंकराच्या सेवेनं फलीभूत होताना दिसतंय. जागरण, उपवास, नामचिंतन या गोष्टी तर आहेच, पण भगवान शंकराच्या करिता रात्रीला जाकी करून आणि देवाच्या नामाचा नृत्य करीत आणि जर का उच्चार आणि आपल्या जीवनामध्ये घडला तर महाराज म्हणतात त्या साधकाच्या पुण्याईचं वर्णन करता येत नाही. अशा रीतीनं भगवान शंकर जो आहे त्या शंकराला दूध, दही, तूप, साखर, मध आणि या गोष्टीनं स्नान घालून शुद्ध जलानं स्नान केलं असता भगवान प्रसन्न होतात. ज्याप्रमाणे देवाला मध आवडतं त्याप्रमाणे जो ऊस आहे त्या ऊसाचा रस जो आहे आणि तो ऊसाचा रस याने सुद्धा आणि महादेव प्रसन्न होत असतात. चराचराला आणि आपल्या त्रिशूलावरती धारण करण्याची शक्ती ज्या भगवान विश्वनाथाची आहे आणि त्या भगवान महादेवाच्या आणि नाद स्वरूप म्हणून आणि त्याचा दिव्य अशा प्रकारचा मंत्र आहे आणि तो मंत्र म्हणजेच पंचाक्षरी बर का. अख्खं शिव पुराण मी वाचलं त्याच्यामध्ये आणि मला फक्त आणि फक्त एकच मंत्र सापडला ज्याच्यामध्ये फार मोठी ताकद आहे, तो म्हणजे अ उ म बर का मिळून आणि त्याचा झाला ओम. हाही आणि असा लांब स्वरामध्ये उच्चारायचा आहे. ज्याला आयुष्य वाढवायचं ना त्यानं ओंकाराचा जप असा श्वास संपेपर्यंत करायचा आहे. ओ पूर्ण जी हवा आहे ती हवा बाहेर काढायची आणि असा ओंकाराचा जप करीत ज्याला खिरोद्यामध्ये 2-4 वर्ष जास्त राहायचं आहे त्याने करायचं आहे बरं का. आयुष्य ज्याला मिळवायचं आहे आणि त्याला आणि हा मंत्र जो आहे अ उ म हे जे 3 स्वर आहे या 3 स्वरानं आणि हा ऱ्हस्व प्रणव जो आहे आणि त्याचा जप करावा आणि त्याच्या पुढे जोडावा. नमः शिवाय. बस एवढा मंत्र भागवतामध्ये आहे, बाकी आहे का नाही शिवपुराणामध्ये बाकी माहिती नाही. परंतु अशा आणि मंत्र जो आहे या मंत्राचा आणि जर का आपल्या जीवनामध्ये आणि 9 कोटी जप झाला तर मनुष्य जो आहे त्या मनुष्याचं आणि शरीर शुद्ध होतं. पण किती शरीर शुद्ध होण्याकरता किती कोटी सांगितला? 9 कोटी. पुन्हा हा 9 कोटी झाला की त्या माणसाला पृथ्वीवर कुठेही विजय मिळतो. आणखी पुन्हा 9 कोटी केल्यास जलतत्व जे आहे त्या जलतत्वावर आणि त्याला विजय मिळवता येतो. म्हणजे प्रत्येक तत्वावर विजय मिळवण्याकरिता 9 9 अशा प्रकारे आणि भगवंताच्या जवळजवळ 90 कोटी आणि प्रणवाचा जप आपल्या जीवनात झाला का मग आणि साऱ्या जगातली जी सत्ता आहे ती सत्ता आणि जीवाच्या हातामध्ये येते. म्हणून अत्यंत सोपा आणि कल्याणकारी जर मंत्र कोणता असेल तर लक्षात ठेवा, ओम नमः शिवाय. आणि आता एवढा कोट्यावधी जरी जप आपल्या हातून नाही झाला, नाही घडला तरी चालेल, परंतु आपल्या परीनं आपल्या यथाशक्ती शरीराची साथ जशी मिळेल आणि त्या पद्धतीनं जरी केला तरी माणसाचं कल्याणच आहे, जीवाचा उद्धारच आहे. आणि म्हणून अशा श्रेष्ठ आणि मंगलकारी भगवंताच्या शिवनामाचा अगाध महिमा आज आमचे संत जे आहेत ते संत शिवपुराणाच्या कथेच्या द्वारे सांगतायत.
कथेचा लाभ आपल्याला परिपूर्णपणे मिळाला पाहिजे, याच्याकरिता जी जागा आहे ती जागा निश्चित केली पाहिजे बरं का. जी जागा ठरली ना पहिल्या दिवशी आणि त्याच जागेवर आणि आपण बसायला पाहिजे बरं का. जागा बदल झाली म्हणजे आपल्याला कथेचं श्रेय मिळत नाही. म्हणून आज आपली जागा निश्चित करा का मी इथेच बसणार. काही माता म्हणतील, महाराज आमच्या खुर्च्या सगळ्यांच्या सारख्याच आहे. मग आपलं स्वतंत्र जे आसन आहे आणि ते आसन असलं आणि म्हणजे पुरे आहे. आपलं जे आसन आहे त्या आसनावरती आरूढ व्हायचं आणि भगवंताच्या कथेचा लाभ आपण घ्यायचा. कथेचा लाभ घेत असताना दररोज स्नान करून आलंच पाहिजे. करतात ना? पाणी येतं ना? कारण स्नान नाही केलं आणि कथा श्रवण केलं तर आणि आपल्याला त्याचा लाभ मिळेल का नाही सांगता येत. म्हणून स्नान जे आहे आणि ते आवश्यक आहे. सुचिरभूत अवस्था ज्याला आपण म्हणतो ना, आणि ती आपली असणं अत्यंत गरजेचं आहे. आता एक नाणे निश्चय करायचा आहे. 7 दिवस पर्यंत आपल्याला भगवान महादेवाच्या या पवित्र अशा असलेल्या कथेच्या धर्म मंडपामध्ये आणि जो दिसेल त्याला प्रत्येकाला शिव समजलं पाहिजे. काय समजलं पाहिजे? भगवान सांब सदाशिव. कोणी कोण्या देहात आहे, कोणी स्त्रीच्या देहात आहे, कोणी बाल्य स्वरूपात आहे, कोणी प्रौढ आहे. आणि हा स्त्री पुरुष आप पर भाव जो आहे आणि तो आपला संपला पाहिजे. ज्या वेळेला आणि हे भाव आपले संपतील त्यावेळेला आपल्याला तुर्या नावाची अवस्था जी आहे आणि ती प्राप्त होईल. कारण भगवंताच्या कथेच्या माध्यमातनं आणि एक एक जे ज्ञान आहे ते ज्ञान आणि आपल्याला पायरी पायरीनं आणि ग्रहण करायचं आहे. असं एकाएकी कोणतंही ज्ञान मिळत नाही. एकाएकी आणि तुमची जी कुंडलिनी आहे ती कुंडलिनी जागृत होणार नाही. त्याच्याकरता आणि काहीतरी टप्पे आणि महत्वाचे आहेत.
आणि सर्व टप्प्याला सांभाळत आपल्याला भगवंताच्या प्रणवाचा उच्चार, ओंकाराचा उच्चार करीत करीत आणि ब्रह्मलीन अवस्थेला प्राप्त व्हायचं आहे. म्हणजे या जगाला विसरायचं आहे. आणि जगाला जर का विसरायचं असेल तर जगाला विसरण्याकरिता आणि आपल्याला जागृती अवस्था जी आहे ती जागृती अवस्था समाप्त करावी लागेल. आता तुम्ही आपण कुठे आहे? कोणती अवस्था आहे आपली? जागृतीमध्ये आहात. जोपर्यंत तुम्ही जागृतीत आहात तोपर्यंत तुम्हाला संसार आहे, तोपर्यंत तुम्हाला पत्नी आहे, तुम्हाला मुलं बाळ आहे, तुम्हाला घर आहे, तुम्हाला प्लॉट आहे, तुम्ही आपल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आणि ज्याच्यावर प्रेम करताय ते सगळंच्या सगळं जागृतीमध्ये. बरं का? अहो आपलं खिरोदा म्हणजे काही साधारण गाव समजू नका. आदरणीय ब्रह्मलीन वैकुंठवासी रमेश महाराज आणि यांच्यासारखी विभूती तुमच्या गावात अवतीर्ण झाली, यापेक्षा आपल्या गावाचं काय वैभव असावं, काय वैभव असावं. ज्यांच्याकडे ज्ञान अहो ते, आणि जे ज्ञान आहे ते ज्ञान असं विलक्षण स्वरूपाचं होतं. मूर्ती दिसायला साधी भोळी होती हो, मूर्ती दिसायला साधी भोळी आहे, परंतु आणि ज्ञान असं प्रकांड होतं त्या माणसाकडे. कदाचित आणि जे गावातले अनुभव सिद्ध लोक असतील आणि त्यांना कळालं असेल, कारण मी साक्षीदार आहे, मी महाराजांचं दर्शन केलेलं आहे. बरं का? आळंदीला शिकत असताना आणि गुरुवर्य रमेश महाराज आणि यांची आम्हाला संगती जी आहे ती बऱ्याच वेळेला आणि कार्तिकी एकादशी, कार्तिकीच्या वारीमध्ये बऱ्याचदा घडलेली आहे. मग अशा आणि महान संतांच्या आपण कल्पनाही करू शकत नाही की असा हिरा आपल्या गावामध्ये जन्माला येणार होता, आला होता. पुढे भविष्यात काय सांगता येत नाही, परंतु आणि त्यांनी सगळ्या प्रकारच्या ज्या साधना आहे आणि त्या साधना आपल्या जीवनामध्ये आत्मसात केलेल्या होत्या. वैराग्य जे आहे त्या वैराग्याचा महामेरू आणि त्यांच्या जवळ ज्ञान आणि ते प्रकांड स्वरूपामध्ये होतं. आमचे रमेश महाराज म्हणजे टाइमपास महाराज नव्हते, नाही तर अलीकडे टाइमपास लोकांचा ऊत आलाय, ऊत.
आणि जे चांगले आहे त्या चांगल्यांना लोक सन्मान देत नाही, पण जे टाइमपास आहे, जे डुप्लिकेट आहे, त्यांचं लोकांना आवडल्याशिवाय राहत. अशा प्रकारची अवस्था आहे.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया.